नमस्कार, प्रेस्टीज रेसिपीत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट बनणारा व्हेज मसाला पुलाव. बनवायला एकदम सोपा आहे, अजिबात वेळ खाऊ प्रोसेस नाही. चला सुरुवात करूयात रेसिपीला. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका अथवा स्किप करू शकता. त्याचबरोबर एक चमचा जिरं टाकून घेतलेला आहे, त्याला चांगलंसं फुलू द्यायचं आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे. चॉप केलेला लसण आणि अद्रक आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याला चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. आता लसण अद्रक चांगल्या प्रकारे लाल झालेला आहे. त्यामध्ये आता एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो त्यामध्ये टाकून घेऊयात. कांद्याने एक चांगला असा फ्लेवर आपल्या भाताला येतो, त्यासाठी कांदा अवश्य टाका. यालाही चांगलं परतून घेऊयात, हलकंसं परतून घेऊयात, कारण आणखीन व्हेजीस त्यामध्ये टाकतोय. यामध्ये बीटरूट घेतलेला आहे बारीक कट करून, त्याचबरोबर गाजर आहे, आता घेतलेला आहे बटाटा आणि यांनाही परतून घेऊयात. एक टोमॅटो आपण येथे बारीक कट करून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये एक वाटी मटार आपण टाकून घेऊयात. या सगळ्या व्हेजीसला एक वेळेस परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. हवं तर तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर त्यामध्ये करू शकता. आता पाव चमचा आपण इथे हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. पावभाजी मसाल्याने आपल्या पुलावाला एक चांगला असा फ्लेवर येतो, त्याचबरोबर टेस्टही चांगली लागते. याला परतून घ्यायचं आहे व्हेज. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर लसणाची चटणी टाकून घ्यायची आहे, याने फ्लेवर चांगला येतो. आता यालाही परतून घेऊयात. व्हेजीस सगळ्या आपल्या कच्च्या आहेत, त्यांना थोडंसं आपल्याला शिजवावं लागेल, कारण आपण भात जो आहे तो आधीच खडे मसाले टाकून शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे यामध्ये आपण खडे मसाल्यांचा सुद्धा वापर केलेला नाही. थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्याला एक पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपले व्हेजीस आहेत ते व्यवस्थित शिजल्या जातील. तुम्ही याचबरोबर आणखीन साऱ्या व्हेजिटेबल्स ज्या तुम्हाला आवडत असतील, अवेलेबल असतील, त्या यामध्ये ॲड करू शकता. पाच मिनिटानंतर बघू शकता आपल्या व्हेजीस या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत, अजिबात ओव्हरकुक नाहीत किंवा कच्च्या राहिलेल्या नाही आहेत. आता यामध्ये आपण टाकूयात भात शिजलेला. यामध्ये बासमती तांदळाचा वापर मी इथे केलेला आहे. असतील अवश्य वापरा, नसतील तर कोणत्याही तांदळाचा भात तुम्ही इथे बनवू शकता, फक्त थोडासा मोकळा असावा. आता इथे आपण त्या सगळा भात टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, अर्थात मीठ आधी मी भातामध्ये टाकलेलं होतं, त्यासाठी मी मीठ वापरलेलं नाही. सगळा भात परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ ॲड करतोय. साधारण अर्धा चमचा मीठ इथे मी वापरलेला आहे. चवीनुसार आपल्या आपण इथे मिठाचे प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. यावर टाकूयात थोडासा कोथिंबीर आणि आणखीन एक वेळेस पाच मिनिटे याला परतून घ्यायचे.
बघितलं ना मंडळी, एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट आणि कोणीही बनवू शकेल अशी आहे. आणि एक पाच मिनिटे ठेवूयात जेणेकरून तो चांगल्या प्रकारे गरम होईल. नंतर मग आपण त्याला सर्व करूयात. चांगल्या प्रकारे हा बनवून तयार झालेला आहे. गरमागरम वाफा निघायला सुरुवात झालेली आहे. तर चला गरमागरम सर्व करूयात. त्याला तुम्ही चटणीसोबत, रायत्यासोबत किंवा नुसतं जरी खाल्लं तरी छान लागतं. जर व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.